वाहतूक कोंडीमध्ये पुणे शहराचा जगामध्ये चौथा क्रमांक लागत असल्याचं एका अहवालातनं समोर आलंय. तर भारतामध्ये सर्जिकल साईट इन्फेक्शन्सचं प्रमाण सर्वाधिक आहे. कॅगच्या अहवालानुसार कोर्टानं दिल्लीतल्या आप सरकारची खरडपट्टी काढली आहे. तर अमेरिकेच्या लॉस एंजलिसच्या वणव्याची दाहकता अजूनही कायम आहे. इथलं 40,000 एकर क्षेत्र भस्मसात झालंय. तसंच कुंभमेळ्यासाठी हेलिकॉप्टर सफारीचे दर कमी झाले आहेत. कॅरमच्या विश्वविजेत्यावर मुंबई सोडण्याची वेळ आली आहे. हा खेळाडू सध्या खूपच हालाखीचं जीवन जगतोय. तर मुलगा आझाद याच्यावर सोशल मीडियाचा निगेटिव्ह इम्पॅक्ट होण्याची भीती किरण रावला वाटतीये. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 14 जानेवारी, वार मंगळवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे पुण्याच्या वाहतूक कोंडीची. जगात अनेक मोठ्या शहरांमधली वाढती वाहतूक कोंडी सर्वांचीच डोकेदुखी ठरतीये. जगभरातल्या प्रत्येक मोठ्या शहरात वाहनांची संख्या वाढल्यामुळे कमी अंतर कापण्यासाठी खूप वेळ लागतोय. अशातच टॉम टॉम या परदेशी संस्थेनं जगभरात केलेल्या संरक्षणाचा अहवाल समोर आलेला आहे. यामध्ये 10 किलोमीटरचं अंतर कापण्यासाठी पुण्यात 33 किलोमीटर 22 सेकंद इतका अवधी लागत असल्याचं निरीक्षण या संस्थेनं नोंदवलंय. तसंच जागतिक वाहतूक कोंडीत पुण्याचा चौथा क्रमांक लागत असल्याचंही या संस्थेनं म्हटलंय. पहिल्या क्रमांकावर कोलंबियातील बरानकिला हे शहर आहे, तर दुसऱ्या क्रमांकावर भारतातील कोलकाता आणि तिसऱ्या क्रमांकावर बेंगळुरू शहर आहेत. म्हणजेच काय, तर जगातल्या सर्वाधिक वाहतूक कोंडींमध्ये पहिल्या 5 शहरांमध्ये भारतातील 4 शहर आहेत. जगभरातल्या विविध देशातल्या मोठ्या शहरातल्या वाहतूक कोंडींचं सर्वेक्षण टॉमटॉम ही डच कंपनी करते. या संस्थेनं नुकतंच 2024 मध्ये जगभरातल्या वाहतूक कोंडीनं ग्रासलेल्या शहरांची नावं, संबंधित शहरांमध्ये 10 किलोमीटरच्या प्रवासासाठी लागणारा वेळ यांचं सर्वेक्षण केलं होतं. पण या वाहतूक कोंडीची कारणं काय आहेत आणि यावर काय उपाय असू शकतात, याबाबत वाहतूक तज्ज्ञांनी त्यांची मतं मांडली आहेत. परिसर संस्थेचे संचालक रणजित गाडगीळ यांच्या म्हणण्यानुसार वाहतुकीच्या धोरणाला प्राधान्य देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. सार्वजनिक वाहतुकीचा वापर, विशेषतः शहरातल्या बसेसची संख्या वाढणं ही शहराची गरज आहे. रस्त्यांवर खाजगी वाहनांची संख्या कमी करायला हवी आहे आणि सार्वजनिक वाहतूक व्यवस्था वाढवायला हवी आहे. वाहतूक तज्ज्ञ प्रांजली देशपांडे यांनी या अहवालावर भाष्य करताना असं म्हटलंय की वाहतूक कोंडीची कारणं प्रामुख्यानं खाजगी वाहनांच्या संख्येत वाढ होणं आणि सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सक्षम नसणं ही आहेत. पण यावर उपाययोजना राबवणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. पुणे शहरातल्या रस्त्यांची रुंदी वाढवणं, फुटपाथ चांगले करणं, सार्वजनिक वाहतूक वाढवणं, टाउन प्लॅनिंग करणं, मेट्रोचं जाळं वाढवणं यांसारख्या अनेक गोष्टी राबवल्या तरच कुठेतरी कोंडीचा तरच कुठेतरी या वाहतूक कोंडीचा भार कमी होईल अशी अपेक्षा आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात रुग्णालयांमध्ये ऑपरेशन्स दरम्यान होणाऱ्या इन्फेक्शन्सबाबत. रुग्णालयांमध्ये ऑपरेशन्स दरम्यान इन्फेक्शन्सचं प्रमाण भारतात सर्वाधिक आहे. भारतामध्ये उच्च उत्पन्न असलेल्या अनेक देशांपेक्षाही शस्त्रक्रियेमुळे होणाऱ्या संसर्गांचं अर्थात सर्जिकल साईट इन्फेक्शन्सचं प्रमाण सर्वाधिक आहे असा निष्कर्ष भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदेच्या अर्थात ICMRच्या अभ्यासातनं काढण्यात आलेला आहे. 3 रुग्णालयातील 3020 रुग्णांचं सर्वेक्षण करण्यात आलं आणि त्यातल्या 161 जणांना म्हणजेच 5.2% लोकांना हा संसर्ग असल्याचं आढळून आलं. आरोग्य सेवेशी संबंधित सर्वाधिक सामान्य संसर्गांमध्ये या संसर्गाचा समावेश होतो. या संसर्गामुळे मोठ्या प्रमाणावर इतर आजार उद्भवू शकतात. त्यामुळे रुग्णालयात राहण्याचा कालावधी सुद्धा वाढून यामध्ये खर्चातही वाढ होतीये. मृत किंवा संक्रमित ऊती काढून टाकण्याची शस्त्रक्रिया जी शरीराचा एखादा अवयव काढून टाकण्याच्या शस्त्रक्रियेबरोबर करावी लागते किंवा तुटलेली हाडं जोडण्यासाठीच्या ORIF या शस्त्रक्रियेबरोबर केली जाते, अशा शस्त्रक्रियांमधनं संसर्ग होण्याची शक्यता सर्वाधिक म्हणजे 54.2% असल्याचं या संशोधनातनं आढळून आलं. कमी किंवा मध्यम उत्पन्न असलेल्या देशात रुग्णाला शस्त्रक्रियेनंतर रुग्णालयातनं डिस्चार्ज दिल्यानंतर होणाऱ्या संसर्गांविषयीचा पुरेसा डेटा उपलब्ध नसल्याचंही अहवालात सांगण्यात आलंय. भारतही याला अपवाद नाहीये आणि रुग्णांच्या डिस्चार्जनंतर शस्त्रक्रियेशी संबंधित संसर्गांवर देखरेख ठेवणारी कोणतीही प्रणाली भारतात अस्तित्वात नाहीये. यासाठी बहुकेंद्रित विश्लेषण करण्याचा सल्ला दिला जातो असंही या अहवालात नमूद करण्यात आलंय. मुंबईतल्या टाटा स्मारक रुग्णालय तसंच मणिपालमधल्या Jayaprakash Narayan apex trauma centre व कस्तुरबा रुग्णालयातल्या रुग्णांचं बहुकेंद्रित समूह सर्वेक्षण करण्यात आलं. यामध्ये उच्च उत्पन्न असलेल्या देशांच्या तुलनेत या 3 रुग्णालयातल्या शस्त्रक्रियांच्या नंतर संसर्गांचं प्रमाण सर्वाधिक असल्याचं आढळून आलेलं आहे. यामध्ये गुजरातमध्ये 8.95% कमी तर डेहराडूनमध्ये 5% अधिक असल्याचंही या संशोधनातनं समोर आलंय. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात. कॅगच्या रिपोर्टवरनं दिल्ली हायकोर्टानं आप सरकारची खरडपट्टी काढली आहे त्याबद्दल. मद्य धोरणाबाबत कॅगच्या अहवालावरनं दिल्ली हायकोर्टानं दिल्ली सरकारची चांगलीच खरडपट्टी काढलेली आहे. कॅगचा हा अहवाल त्वरित विधानसभा अध्यक्षांना देत त्यावर चर्चा सुरू करायला हवी होती, मात्र तसं झालं नाही. या प्रकरणातल्या घडामोडी पाहता तुमच्या प्रामाणिकपणावरच आम्हाला शंका येतेय असं हायकोर्टानं सोमवारी आप सरकारला उद्देशून म्हटलंय. कॅगचा अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्याची वेळ येऊ नये यासाठी सरकारनं विधिमंडळाच्या विशेष अधिवेशनाचं आयोजन करणं टाळल्याचा शेरा न्यायाधीश सचिन दत्ता यांनी सुनावणी दरम्यान मारलाय.
कॅगच्या अहवालाचा संदर्भ देत मद्य धोरण अनियमिततेमुळे 2026 कोटी रुपयांचा तोटा झाल्याचा तसंच गैरव्यवहाराचा पैसा आम आदमी पक्षाच्या नेत्यांना प्राप्त झाल्याचा आरोप सुद्धा भाजपनं केला होता. दरम्यान निवडणुका तोंडावर असताना विधानसभेचं अधिवेशन कसं काय बोलावलं जाऊ शकतं, अशी प्रतिक्रिया आपनं दिलीय. फेब्रुवारी महिन्यात विधानसभेची मुदत संपतीये. अशा स्थितीत कॅगचा अहवाल विधानसभेत सादर करणं फारसं उपयुक्त ठरणार नाही, असं म्हणणं सचिवालयानं कोर्टासमोर मांडलंय. कॅगचा अहवाल विधानसभेच्या पटलावर ठेवण्यात न आल्याचा मुद्दा उपस्थित करत भाजपच्या 7 आमदारांनी हायकोर्टात ही याचिका दाखल केली होती. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूया आता आंतरराष्ट्रीय घडामोडींवरली. कॅलिफोर्नियातल्या लॉस अँजेलिसच्या जंगलात लागलेल्या वणव्याची दाहकता अद्यापही कमी झालेली नाहीये. यातील मृतांची संख्या 24 वर पोचलीय. अजूनही मोठ्या प्रमाणावर नागरिक बेपत्ता असल्यामुळे मृतांची संख्या वाढण्याची भीती व्यक्त होतीये. या वणव्यात शेकडो घरं, इमारती आणि वाहनं खाक झाली आहेत. आतापर्यंत जवळपास 250 ते 300 अब्ज डॉलर्सचं नुकसान झाल्याचा अंदाज आहे. या वणव्यावर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशामक दलाचे कर्मचारी युद्धपातळीवर प्रयत्न करतायत. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात कुंभमेळ्यासाठी हेलिकॉप्टर सफारीचे दर घटल्याची. कुंभमेळ्याचं हवाई दर्शन करण्यासाठी पर्यटन मंत्रालयानं हेलिकॉप्टर सफारीची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. या हेलिकॉप्टर सफारीसाठी आकारलं जाणारं शुल्क आता कमी करण्यात आलेलं आहे. हेलिकॉप्टर सफारीसाठी याआधी 3000 रुपये प्रति व्यक्ती शुल्क आकारण्यात येणार होतं, पण आता हे शुल्क 1296 रुपये इतकं करण्यात आलेलं आहे. जवळपास 78 मिनिटांच्या या सफारीमध्ये कुंभमेळ्याचं विहंगम दृश्य पाहता येणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा क्षेत्रातनं. कॅरमच्या विश्वविजेत्यावर आली आहे मुंबई सोडण्याची वेळ. आंतरराष्ट्रीय स्तरावर देशाला नावलौकिक मिळवून देणाऱ्या जागतिक कॅरम चॅम्पियन संदीप दिवे यांच्यावर जगण्यासाठी संघर्ष करण्याची वेळ आलेली आहे. सन 2022 मध्ये मलेशियात झालेल्या स्पर्धेमध्ये संदीप यांनी विश्वविजेतेपद पटकावलं होतं, परंतु शासनाकडनं योग्य सन्मान आणि आर्थिक आधार न मिळाल्यामुळं कर्जाच्या ओझ्याखाली दबलेला हा खेळाडू सध्या तुटपुंज्या मानधनावर उदरनिर्वाह करतोय. संदीप दिवे यांनी महाराष्ट्र आणि देशाचं राष्ट्रीय तसंच आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रतिनिधित्व केलेले आहे. पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी ऐकूयात मनोरंजन क्षेत्रातनं. आमिर खान आणि किरण राव यांचा मुलगा आझाद याच्यावर सोशल मीडियाचा नकारात्मक प्रभाव पडण्याची भीती किरण राव यांनी व्यक्त केली आहे. फिल्मफेअरशी बोलताना त्यांनी सोशल मीडियाच्या वापराबाबत चिंता व्यक्त केली आहे. आझाद आता 13 वर्षांचा आहे, तो सोशल मीडियावर नाहीये.
पण बराच वेळ यूट्यूब बघतो, ऑनलाईन गेम्स खेळतो. पण ज्याप्रमाणे सोशल मीडियावर नकारात्मकता पसरलेली आहे ती बघून इतर पालकांप्रमाणे मलाही त्याच्यावर नकारात्मक प्रभाव पडण्याची भीती वाटतीये, असं किरण राव यांनी म्हटलंय. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare, Shubham Banubakode.